या समीर कदम बुवाक बघितलं की माका गाणाच आठवतं. दाताचं दातवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. दाताचं दातवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. कुंकुया घ्या ग दाबन घे, कुंकुया घ्या ग दाबन घे. दाताचं दातवण घ्या ग कोणी. शॉर्टकट घ्यावा. या ठिकाणी फक्त बुवा बोलले म्हणून मी या बोलते, नाही तर एवढा. आणि बुवा भांडूपमध्ये किती बुवा आहेत, आपल्या गावात सुद्धा बरेच बुवा आहेत. गेल्या वर्षी या ठिकाणी माझी बारी झाली होती, पण परत त्यात जवळ एकदम त्यांनी परत काय विचार केले नाही. बरेच बुवा आहेत, पण काय त्या मंडळाने विचार केला नाही बघा. या मंडळाने टकला आणला, या मंडळाने टकला आणला, दाताडा आणि टकलूची जोडी लई भारी गमतीची. दाताडा आणि टकलूची जोडी लई भारी गमतीची. लोक लुकमुकू बघतात चांगला. शॉर्टकट शॉर्टकट उडूया. कसा लोक उद्या पुन्हा त्यांका येवचा बारी आहे. तो मोबाईलवर खेळता, होय. कुठचो गेम खेळता तो काय माहिती. असू दे, या मोबाईलनीच वाट लावला ना हो. म्हणजे मोबाईल वाईट गोष्ट नाही, पण एवढं तिचो अतिरेक झालो. बाथरूमात गेले तरी मोबाईल घेऊन जातात आणि बसल्या जाग्यावरनं चॅटिंग करून विचारतात, आता तुला मी काय पाठवू. इतको अतिरेक मोबाईलचो. आता काय केलं आहेस ते पाठव. म्हणजे स्मित घोगळे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभार आहे, धन्यवाद बुवा. झालं.
बुवा, मी असो पहिलो टकलो नव्हतंय. सलमान खान स्टाईल होती माझी. खांद्यावर केस पडायचे, क्लिनिक प्लस शॅम्पू लावायचो मी, एवढे केस बुवा होते. पण काय परिस्थिती या ठिकाणी बुवा, महिला वर्ग आलेली आहेत, आता ती भजन ऐकतात, पण उद्या दुपारी जेवणासाठी काय करायची, भाजी काय करायची याचं टेन्शन बुवा त्यांका आतापासून असतं. एवढी संसाराची काळजी असतं, कारण 50% आरक्षण हा महिला वर्गांसाठी. कुठची जाहिरात असली तरी ती सुद्धा महिला वर्गांसाठी. लक्स लगाव खूबसूरती पाव, फेअर अँड लवली लगाव चमकती कांती पाव, आणि आमच्यासाठी सपट लोशन लगाव खुजली भगाव. 50% आरक्षण. कारण काश्मीरमध्ये ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी आपले जे जवान शहीद झाले त्या शहीद जवानांसाठी पहिली मदत जर कोणी केलेली असेल तर बचत गटातील महिला मंडळांनी पहिली मदत केली. त्यामुळे 50% आरक्षण, संसाराची एवढी काळजी, इतक्या टेन्शन असताना तर टेन्शन महिला वर्गांचं समजता कधी बुवा? ज्यावेळी ती केस विंचरतात ना तेव्हा फणीत केस साठवतात, तेव्हा त्यांका टेन्शन किती आता समजता. आणि इतकी संसाराची काळजी त्या महिला वर्गांका, संसाराची एवढी काळजी की ते केस सुद्धा महिला वर्ग टाकून देत नाही, त्याचे गुटळे करून एका भरणेत साठवून ठेवतात. दाताडो कधी येत तिची वाट बघी. ए केसावर भांडी, लसूण घ्या. हा, केसांची भरणी देणार आणि त्याच्यावर स्टीलचा मोठा घमेल घेतात आणि संध्याकाळी नवरो इलो की आनंदात सांगतात, ता बघा त्या भाऊजीने मोठा घमेल दिला नाही. म्हणजे केस गेलेल्याचं दुःख त्यांका नसतं, पण नवीन स्टीलचा घमेल घेतलेल्याचा आनंद असता त्यांका महिला वर्ग म्हणतात. आणि बुवा आमच्या घरी पण तीच परिस्थिती झालेली आहे. असो कोण केसावर भांडी की माका उठवून घालतं आणि एक देवा एक देवा म्हणान माझा तळपाट केला नाही. आता आमच्या घरात भांडी जास्त झाली नाही, केस कमी झाले. संसारासाठी त्याग केलेलो आहे. ओके, तुझा पण वय थोडे दिवस थांब. तू माका बोलतस ना, तुका झालर सुद्धा बाजूक राहायची नाही. बघितलं साईबाबा बघून घेते तुका. जेवढा माझ्या टकल्यारना बोललंस तुझं शाप गुळगुळीत होत बघ. कारण कोणाच्या किती बोललंस माझ्या टकल्यावर, हा कोण इलो ते का आता असून दे, भारी माणूस होतो.
सेलिब्रिटी आहे, आमका कोण ओळखत ना, मग आम्ही गोटियानी खेळा केला ना. समीर बुवा म्हटलं तर सेलिब्रिटी, कर्मभूमी आहे माझी. हो, मी आधी भीक भरून म्हटलं माका जाऊ झाला मग घरी, माझी कर्मभूमी आहे भांडूप म्हणजे. मग सोडून गेलं कशा गावात, हय रवाचं होतं. अरे पंढरी होती, हय रवलं असतंस तर जाम मजा होती तुझी, पण तुका नाही का नको. पण चांगलो माणूस चांगलो, कारण ह्या बुवा आमच्या कोकणातच बघूक मिळता बुवा. स्वर्गापेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव. जगाच्या नकाशावर शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव. सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन, सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. जांभळा करवंद फणस काजू नारळ पोपळीचो बागो. कोकणाची शान जगात मिरवता देवगडचो हापूस आंबो.
सुपारीची झाडा कोकमाचो आगुळ, दारात केळीचो बन. सुपारीची झाडा कोकमाचो आगुळ, दारात केळीचो बन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतं मन. कोकणात आमुचा दशावतार डबल बारी फेमस. नमन झाकडी शक्ती तुरा, शिमग्याचो उत्सव झकास. परंपरा ही लोककलेची जपताव मनापासून. परंपरा ही लोककलेची जपताव मनापासून. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतं मन. स्वर्गापेक्षा सुंदर असा.